बिग बॉस मराठीच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे nomination कार्य. नमस्कार मंडळी, Entertainment World मध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर बिग बॉस मराठीच्या आजच्या भागामध्ये नॉमिनेशनचा टास्क असून कोणकोणते सदस्य नॉमिनेट होणार आहेत आणि काय टास्क असणार आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्या अगोदर मंडळी, चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नुकत्याच प्रदर्शित झालेल्या प्रोमोनुसार आज बिग बॉसच्या घरात नॉमिनेशन टास्क होणार आहे. तो टास्क असा आहे की बिग बॉस सदस्यांना फोटो गळ्यात घालण्यासाठी देणार असून कोणी कोणाचा फोटो गळ्यात घालायचा आहे हे बिग बॉस ठरवणार आहेत. दरम्यान आर्या जाधवचा फोटो जान्हवी किल्लेकरच्या गळ्यात गेल्यावर जान्हवी किल्लेकर असं म्हणते, कोणाचे फोटो गळ्यात घालून फिरण्याची वेळ माझ्यावरती आलेली आहे. तर नॉमिनेशन टास्क असा आहे की ज्याचा फोटो आपण गळ्यात घातला त्याला आपण नॉमिनेट करू शकतो. घरामध्ये वेळोवेळी सायरन वाजणार आहे आणि सायरन वाजला की जो सदस्य सायरनच्या आवाजावर सर्वात पहिल्यांदा बजर दाबेल त्याला योग्य कारण देऊन त्या सदस्याला नॉमिनेट करायचा आहे आणि त्याचा फोटो जवळच्या चुलीत टाकायचा आहे. भेटूया नवीन माहितीसह.